आणि आज या निवडणुका आता 20 तारखेपर्यंत, उद्या EVM मध्ये छेडछाड झाल्यास कोण जबाबदार? या हॅक करता येतात, ते आता अमेरिकेने सिद्ध करून दाखवलाय. या सगळ्या मशीन हॅक करता येतात, EVM hack करता येतात. करा तुमच्या मनाप्रमाणे, निवडणुका घेताच कशाला? घोषणा करून टाका भारतीय जनता पक्षाचे सत्ताधाऱ्यांचे लोकांना, तुम्ही विजयी झालात, काउंटिंग न करता, निवडणुका न घेता, मतदान न घेता हा आवाजवी खर्च कशाला करताय? जर तुम्हाला हे सगळं 15 दिवस, 20, आता 18 दिवस जे मिळतायत आणि यातून लोकांचा विश्वास राहील कसा? त्यामुळे मला वाटतं की या सगळ्या प्रक्रियामध्ये निवडणूक आयोग दोषी आहेत, तेवढाच राज्य सरकार पण दोषी आहेत. हे काही म्हणू देत, हे सत्ताधारी जे काही मंत्री बोलतायत, मुख्यमंत्री बोलतायत, बाकीचे लोक बोलतायत, हे सगळं मिलीभगत आहे या दोघांच्या. कारण निवडणूक आयोग आता स्वायत्त राहायला दिसतच नाही, तो सरकारच्या इशाऱ्यावर चालणारा निवडणूक आयोग झालेला आहे. सरकार म्हणेल ते निवडणूक आयोग करेल. एवढी विश्वासार्हता, अविश्वास या निवडणूक आयोगावर देशामध्ये कधीही निर्माण झाला नाही, पण प्रत्येकाच्या तोंडात हा हे दिसतोय. काल देशाचे निवडणूक आयोग सांगितलंय, केंद्रीय निवडणूक आयोगाचे ज्ञानेश कुमार, की जगात भारतामधल्या निवडणुका या स्वच्छ आणि पारदर्शी होतात, प्रामाणिकपणे होतात. अरे लोक थुंकतात सगळी, जे चर्चा बघा सगळ्या मीडियामध्ये किंवा लोकांमध्ये जाऊन बघा, तुमच्यावर किती किती मोठा आक्षेप आणि अविश्वास निर्माण झालेला आहे. हे यापेक्षा दुर्दैव भारतामध्ये कधीही आम्ही पाहिला नाही. किमान त्यांनीच तरी स्वतःची स्वायत्तता ठेवली तर तुमची नाव मोठी झाली असती. आज मात्र कुठेही पारदर्शी या निवडणुका होताना दिसत नाहीत. याचाच अर्थ असा आहे की आता लोकशाही धोक्यात आलेली आहे. लोकशाही बरोबर.